हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. चाललंय तुमच्या पूनमताईचं काम. जेवण झालं का सगळ्या भावा बहिणींचं? बघा किती राडा पडलाय, काढायचा आहे अजून मला. तर भावा बहिणींनो, रात्री तुमच्या पूनमताईने जी साडी शिवली त्याच्यात उरला होता कपडा, तर त्या कपड्याचं काय करावं, एवढा मोठा कपडा नास नाही करू शकत ना, आणि त्याच्यात मोठं पण दुसरं काय बनवता येणार नव्हतं. तर माझं हो का तीच डोकं लढवून डोकं लढवून काहीतरी म्या केलंय, तुम्हाला दाखवते काय केलंय. अजून त्याच्यावर टॉप शिवायचा आहे. तर आता हो का त्याचा मी त्याच्या <laughs> कर्ट शिवलाय त्या राहिलेल्या कपडाचा. हो का आतून अस्तर फिस्तर टाकून हाय का, अस्तर फिस्तर टाकून ही कर्ट शिवलाय. म्हणजे ही शिवलं घागऱ्या टाईप कर्ट त्या राहिलेल्या उरलेल्या कपड्याचं ही शिवलं हो का त्याला. आता ह्याला नाडी आणि हिथं लटकन टाकती, नाडी लगेच बनवती. थांबा एकच मिनिट, तुमची पूनमताई काय घाय नाही पडणार. आणि विषय असा झालाय भाऊ बहिणींनो, तर तुम्हाला दाखवतेच मी, पण कर्ट कस काय शिवला नक्की सांगा. हो का त्याला नाडी बनवते ना लटकन फिटकन टाकून, एकच नंबर. 2च मिनिटं लगेच नाडी तयार करते, एकदम मस्त अशी नाडी त्याला तयार करते. म्हणजे एकदम भारी असा कर्ट दिसल. ते कर्ट कशा पद्धतीनं बनवलाय ते बी तर आपलं म्हणजे कर्ट कुठल्या पद्धतीनं कसा तयार करायचा आहे ते बी दाखवती. त्याला आता नाडी पाहिजे ना कर्टाला. तर आता साडी काय रोज घालू शकत नाही पोरगी, कर्ट तर घालील का नाही रोज? हा मग तुमच्या पूनमताईचं असं असतंय. आता शिवण्याला म्हणलं होतं बरं का, शिवण्याला काहीतरी शिवावा त्याचं, पण काय झालं कापड एवढं नव्हतं. आणि राहिली गोष्ट तर बारक्या झिंगड्याला, तर झिंगड्याला काय अजून मी काय भावा बहिणीनं म्हणजे बनवलेलं नाही, पण त्याला आहे ना टकूचं बनवायचंय मला. पण आता गारटा संपला, उन्हाळा लागला. काय कर्ट शिवलाय आता अजून आहे ना, हो का इकडं लय राडा पडलाय मिशनीवर, म्हणजे ह्याचा. तर आता त्याच्यावर मला आहे ना असं मस्त असा टॉप शिवायचा आहे त्या ह्याच्यावर. पण ती तुम्हाला दाखवते की मी, थांबा जरा 2च मिनिटं, कसं कसं करते ती. आता ह्या काही नाडी बनवायची चालली. एका साडीचा काय काय उपयोग किती केला ते दाखवते तुम्हाला मी. लय दिमाग लावून लावून केलंय भावा बहिणीनं ती करट. आणि आता त्याला ही नाडी. तसला साऊथची कपडे असतात का त्या बारकाल्या पुरीला, साऊथच बघा असतं, त्या पद्धतीनं शिवलंय मी. भारी दिसतंय त्या काटापदराच्या साडीच. चांगली लांबलचक नाडी करते, त्याला लटकन फिटकन टाकू मस्त, म्हणजे गोड दिसल. फॅशन फॅशन करायची फॅशन. आता आपल्याला तर नाही जमली बरं का कवा भावा बहिणीनो, म्हणजे आपल्या ह्याच्यात नाही भेटलं आपल्याला फॅशन करायला. पण चला लेकरांच्या नशिबाने भेटतंय त्यांना फॅशन करायला. होय, आपलं नव्हतं म्हणायचं नशीब फॅशन करायचं. लहान लहान लेकरांना लय आवड राहती कशाची. आताची लेकरं तर लय फॅन्सी आहेत बाबा. एकदा तुमच्या पूनम ताईनं कोणचं काम हातात घेतलं ना मग ती पूर्ण केल्याशिवाय चेन नाही पडत भाऊ बहिणीनं मला. आणि मगाच्या साडीची व्हिडिओवर बऱ्याच भावा बहिणींना अशा भरपूर साडी आवडली, त्याच्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद तुमच्या पूनम ताईकडून साडी आवडल्याबद्दल. लय मेहनतीनं शिवली व. मायरूला पण आवडली साडी लय.
हो का? नाडी तयार झाली. तर थांबा, आपण त्याला नाडी ही वळू. वळून घेते की नाडी. नाडी वळून घेते लगेच भावा बहिणींनो, म्हणजे तुम्हाला दाखवायला होईल ना कस काय झाला कर्ट ती आंब्रेला कर्ट. 2च मिनिटात फरा फरा नाडी वळून घेते. कुठे गेला कर्ट गड्या? हा, गावला गावला. हो का, आंब्रेला कर्ट. हो का, आवडला तर सांगा नक्की कमेंट करून. लटकन हुडकावी लागतील कुठं शिकायचं. लटकन आहेत आपल्याकडं. आणि तुम्हाला सांगते, थांबा एकच मिनिट. ती कर्ट आहे ना, ही कर्ट, त्याचा उपयोग कसा कसा कुठं कुठं होणार आहे ती बी सांगते. एकच मिनिट, मला एवढी नाडी होऊ द्या. साध्या सोप्या पद्धतीने आपण काय एवढं फॅन्सी डिझायनर आहे का भावा बहिणीनं, पण तुमच्या पूनमताईचं कसं आहे, करत असते प्रयत्न. शिवण्याला तर आहे ना असा भारी घागरा शिवला होता, तिचं फोटो आहे तर बघा त्या घागऱ्यावर, एवढं छान दिसत होती ना शिवण्या, लय भारी दिसत होती ती. फेसबुकला टाकून ठेवलाय फोटो. हो का, नाडी ओवून घेतली आता मी. हो का, नाडी ओवून घेतली म्हणजे कसं तिला जसं पाहिजे तसं ती बांधल ना. हे काय असं जसं तिला कर्ट म्हणजे तिची कंबर आहे तेवढ्या मापाचं. तर थांबा एकच मिनिट, मला लटकन बघू द्या, लटकन कुठं आहे तर. लटकन आहे ती का? हा, गावली गावली गावली. त्याला लटकन टाकून आपण मग बघा कसं दिसतंय कर्ट. आ 2 दिवस झालं झंपराचं काम बंद ठेवलंय. हा, हे का लटकन. म्हणलं झंपराचं काम बंद ठेवायचं, पण हा नादच करायचा म्हणलं. हो का, लटकन कोणचं टाकू? हीच टाकू काय मग? ही छान दिसल हाय का नाही? एकच मिनिट वळून बघते, हीच टाकते. हो का, ही लटकन. लटकन ही म्हणजे आता मिशनीच्या कामामुळं ठेवत असती ना मी. एकच मिनिट भाऊ बहिणींनो, एकच मिनिट. ओवून घेते ह्यात लटकन. तर तुमच्या पूनमताईने जी शिवलेला कर्ट आहे, आता त्याच्यावर टॉप शिवल्यावर पण दाखवीन मी तुम्हाला. मी आता काय शिवला नाही अजून, त्याचं कटिंग पण केलं नाही टॉपचं. टॉप पण शिवावा लागेल त्याच्यावर चांगला फॅन्सी. आधी मला ही लटकन बसवून घेऊ द्या. तर जमतंय का तुमच्या पूनमताईला? तसं तर साडी सगळ्यांना आवडली बरं का. सगळी भाऊ बहीण म्हणली लय चांगली शिवली पूनमताई, भारी शिवली साडी, भारी वाटलं बरं का. साडी आवडल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. हो का, ववलं लटकन ह्यात बी. आंब्रेला कर्ट तयार. हो का, हो का. थांबा, मिशन बंद करू द्या, मग तुम्हाला व्यवस्थित नीटनाटकं दाखवते. हो का, आता ही लटकन ह्या पद्धतीची टाकल्यात मी अशी, ही आंब्रेल्या करटाला. हो का, आता ह्याची नाडी बांधते, ह्याची नाडी बांधते एकदम असं भारी. हो का, तर कसे वाटले कर्ट नक्कीच सांगा. आणि विषय असा झालाय, ही जी ब्लाऊज म्हणजे झंपर जी शिवलेला आहे ना तिला मायरूला, त्याच्यावर पण ही कर्ट एकदम मस्त दिसणार आहे. तसा तर मी एक टॉप शिवण्याचा प्रयत्न म्हणजे शिवणारच आहे तिला एक टॉप मस्त असा. पण आता घरच्या शिलाईने मी एकदम हो का मी कापाय, पण आता कापड काय जास्त उरलेलं नाही, थोडंच उरलं या. हे काय एवढं कापड उरलेलं आहे फक्त. या ह्याच्या टॉप होईल तिला, ह्याच्यात टॉप होईल, दाखवते तुम्हाला. हो का, आता ही जी ब्लाऊज आहे हो का, ही ब्लाऊज, ह्या ब्लाऊजवर ही कर्ट एक नंबर दिसणार आहे घालायला भावा बहिणींनो. आणि ती तुम्हाला दाखवती पण मी कसं दिसतंय लावून दाखवती, तर नक्की मला सांगा कसं दिसतंय. वाटलंच तर शिवण्या आल्या शिवण्याला घालायला लावेन, <laughs> शिवण्याला म्हणेन घालून दाखव. हो का ही जी, हो का आहे का, हो का अशा पद्धत मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. ह्याच्यावर पण ही चांगल्या पद्धतीने मॅचिंग होतंय, होतंय का? ह्या साडीवर शिवलेला जी ब्लाऊज आहे ना जम्पर, त्याच्यावर पण ही चांगल्या पद्धतीने मॅचिंग होतंय, होतंय का नाही? तर नक्की सांगा भावा बहिणींनो कसं काय बनवलं आंब्रेला करते पण तुमच्या पूनमताईंनी. आवडला तर नक्की सांगा. तसं तर अजून त्याचा जर टॉप बनवला मी तर व्हिडिओ मी बनवीन, म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवीनच तुम्हाला. ही दाखवती मागून कसं दिसतंय. हो का, ही ब्लाऊज शिवलेला आणि ही कर्ट आंब्रेला झाला का तयार? कापड राहिले एवढे शिल्लक, बाकीचं ती तुकडा उरलेला त्याचा शिवला ह्यो कर्ट. हो का, कसं दिसतंय? छान दिसेल का तिला? नक्की सांगा मला.
आता त्याच्यावर बघू गोपीबाई तसली गोपीबाईचा नाही तर असा टॉप चांगला मस्तपैकी एखादा शिवाव म्हणती, नाही तर शॉर्ट बायाचा, पण बघू जसा जमल तसा शिवीन. चला मग भावा बहिणींनो, कसा वाटला कर्टन नक्की सांगा कमेंटमध्ये, आवडला का आंब्रेला कर्ट? आणि ही जम्पर तर दोन्ही ह्याच्यावर मॅचिंग होणारच आहे, म्हणजे दोन्ही ह्याच्यावर जमणार आहे ही घालायला जम्पर. <laughs> बारकू बारकुसा. त्या बारक्या लेकराला बघू अजून काहीतरी चाललंय बरं का डोक्यात त्या बारक्या लेकराला पण टकूच ही शिवायचं. हे का लांबून दाखवती. हा. कसं वाटलं, आवडला का? लटकन कशी वाटली नक्की सांगा. ही मी जम्परला आणली होती माझ्या महाग, पण नाही तर बसावली मी. मी काय लटकन बसवत नाही, त्या जम्पराच्या कपड्याचंच आपलं माग करत असते. ही लय रुतत माग असं, त्याच्यामुळं असलं पाटीला, त्याच्यामुळं नाही असलं मी बसवत. आणली होती लय दी झालं, पण ती आता कामी आली ह्याला. तर चला मग बाय बाय सगळ्यांना. नक्की सांगा कसा वाटतोय आंब्रेला, हा जमलाय का? तसं तर आवडलं आमच्या काय भावा बहिणींना, काय नाही आवडायचं, नाही आवडलेला ज्याला आवडत नाही त्याला काय औषध आहे का भावा बहिणींना? आणि ज्याला आवडेल त्याचं तर मनापासून धन्यवादच आहे माझ्याकडून. चला मग, हो का झाला करट तयार. बाय बाय सगळ्यांना. जेवण नाही केलं अजून मी, चहा पिऊनच चाललंय माझं बघा काम ही. आता ह्याच्यावर जी टॉप शिव जी बनवणार आहे ती तर नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन. चला बाय बाय.